ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या शेअर बाजार गुंतवणुकीतून नफा कमवण्यासाठी सर्वात पहिली स्टेप म्हणजेच पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत आणि 5,500 कंपन्यातून आपल्याला हवे असलेली कंपनी उत्तम आहे का हे पाहण्यासाठी प्रॉपरली त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या बंधू भगिनींकडे वेळ असतोच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होतं, त्या कंपनीच्या अभ्यासाचा आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहिला की आपल्या बंधू भगिनींना ती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे तर का उत्तम आहे, अयोग्य आहे तर का अयोग्य आहे, योग्य आहे तर का अयोग्य आहे याचा एक आत्मविश्वास मिळतो. तर मित्रांनो, कालच मी श्री सिमेंट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी GTL Infra ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण GTL Infra ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तसेच निष्कर्षावरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी कशी आहे ते तुम्हाला समजेलच. मित्रांनो, आता आपण म्हणजे कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना 6 मुद्द्यांपैकी सर्वात पहिला मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर.
तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे GTL Infra. आणि GTL Infra ही कंपनी मित्रांनो टेलिकम्युनिकेशन इक्विपमेंट्स ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, GTL Infra ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Indus Tower, Bharti Hexacom, ITI, HFCL, Block Box, तसेच तेजस नेटवर्क, तसेच ॲटोटेनियम इन्फ्रा, तसेच ॲवेटल, नेल्को, विंध्या टेलिकम्युनिकेशन. मित्रांनो, GTL Infra ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच मित्रांनो अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 19 नोव्हेंबर 2025 आणि आज GTL Infra ह्या कंपनीचा एक शेअर्स 138 रुपये ह्या सॉरी 1 रुपये 38 पैसे ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर तो शेअर्स 13 महिन्यात जास्तीत जास्त त्याची किंमत किती झालेली तो असतो 52 वीक हाय, व 13 महिन्यात त्याची कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, GTL Infra ह्या कंपनीचं 52 वीक हाय किंमत जर बघितली तर ती होती 2 रुपये 49 पैसे व 52 वीक लो किंमत जर बघितली तर ती होती 1 रुपये 28 पैसे आणि आज तो करंट व्हॅल्यूला 1 रुपये 38 पैशाला मिळत आहे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास GTL Infra ह्या कंपनीचा एक शेअर्स 1 रुपया 15 पैसे ह्या किमतीला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास 5 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास तो फक्त 65 पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असे 10 वर्ष मागं गेल्यास 10 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास तो 0.25 पैसे म्हणजे 0.25 म्हणजेच फक्त 25 पैशाला मिळत होता. मित्रांनो, आणि ह्या शेअरची 3 जानेवारी 2008 म्हणजे अधिकतम किंमत जर बघितली, मागील वर्षातील अधिकतम किंमत जर बघितली तर तो शेअर्स 101 रुपयाला मिळत होता. म्हणजे मित्रांनो बघा, 101 रुपयाला काही वर्षापूर्वी म्हणजे 15 ते 20 वर्षापूर्वी 101 रुपयाला मिळत असलेला शेअर्स आत्ता 1 रुपया 38 पैशाला मिळत आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, GTL Infra ह्या कंपनीचं मार्केट कॅपिटल आहे 1767 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. मित्रांनो, GTL Infra ह्या कंपनीला 2025 साली 1 रुपयासुद्धा नफा झालेला नाही, उलट 875 करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. मित्रांनो, ह्याच कंपनीला 2024 साली 1 रुपयासुद्धा नफा झाला नव्हता, उलट 681 करोड रुपयाचा तोटा झाला होता. 2023 साली 1816 करोड रुपयाचा तोटा झाला होता. 2022 साली 1474 करोड रुपयाचा तोटा झाला होता. 2021 साली 1270 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात शेअर्स आहेत ते ऑलरेडी आत्ता कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीची मालकी हक्क सध्या कोणत्या कोणत्या घटकांनी किती किती टक्के घेतलेला आहे हे पाहणे. तर त्या कंपनीचे मालक आत्ता कोण कोण आहेत व ते किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, GTL Infra ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत पब्लिक म्हणजेच सामान्य जनता. त्यांचा हिस्सा GTL Infra ह्या कंपनीत 59.66% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं, यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा GTL Infra या कंपनीत 32.87% आहे.
मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा 3.28% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII, म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा GTL Infra ह्या कंपनीत फक्त 0.01% आहे. मित्रांनो, आत्ताच आपण GTL Infra ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, GTL Infra ह्या कंपनीला 2021 साली 1270 करोड रुपयाचा तोटा झाला होता. दरवर्षी त्या कंपनीला 2022, 2023, 2024, 2025 पर्यंत आत्ता दरवर्षी त्या कंपनीला तोटाच झालेला आहे. म्हणजे 2021 साली 1270 करोड रुपयाचा होता, 2022 साली तो 1474 करोड रुपयाचा झाला, नंतर काही वर्ष कमी झाला, काही वर्षी वाढला. 2025 साली सुद्धा कंपनीला नफा काय झाला नाही, उलट 875 करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. त्यामुळेच ह्या कंपनीचा शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 1 रुपया 15 पैशाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 65 पैशाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 25 पैशाला मिळत होता आणि 10 वर्षातीलच जास्तीत जास्त म्हणजे 10 वर्षाच्या आधीची जर किंमत पाहिली तर तो 101 रुपयाला मिळत होता. म्हणजे काय, तर 3 जानेवारी 2008 साली तो 101 रुपयाला मिळत होता. तिथपासून ह्या कंपनीच्या शेअरनं निच्चांकी किंमत दाखवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचा नेट प्रॉफिट ढासळायला सुरुवात झाली असेल, इतर काय कारणे असतील, प्रमोटर होल्डिंग एकदम कमी झाले असेल, इतर काही निगेटिव्ह बातम्या असतील, तीव्र स्पर्धा असेल, ह्या कोणत्या ना कोणत्या कारणाने हा शेअर्स 10 वर्षापूर्वीपासून दरवर्षी त्याची किंमत कमी कमी होत गेलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर GTL Infra या कंपनीत 2 वर्षापूर्वी 1 रुपया 15 पैसे गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 65 पैसे गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी जर ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी जर 101 रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता फक्त 1 रुपया 38 पैसे झालेले आहेत. 10 वर्षाच्या अगोदर 2008 साली तो 101 रुपयाला मिळत होता. 10 वर्षातील कमीत कमी किंमत बघितली तर तो 25 पैशाला मिळत होता, त्याचे आत्ता 1 रुपया 38 पैसे झालेले आहेत. पण म्हणजे थोडक्यात काय, लमसममध्ये जर बघितलं तर ह्या कंपनी दीर्घ मुदतीच्या दृष्टीनं जर बघितलं तर ह्या कंपनीनं लॉस दिलेला आहे. म्हणजेच काय, लाखाचे 12,000 करणारी कंपनी असे म्हणले तरी ह्या कंपनीच्या बाबतीत वावगे ठरणार नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की GTL Infra ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात प्रमोटर होल्डिंग हे फक्त 3.28% आहे आणि सर्वात जास्त होल्डिंग हे पब्लिकचं म्हणजे सामान्य जनतेचं आहे. मित्रांनो, सामान्य जनता जी असती ती काय करते की त्या कंपनीचा ऑल टाईम हाय म्हणजे समजा तो 101 रुपयाला होता आणि तिथपासून त्या कंपनीत प्रॉब्लेम झाल्यामुळे म्हणजे नेट प्रॉफिट ढासळणे, तसेच प्रमोटर होल्डिंग एकदम कमी होणे किंवा निगेटिव्ह बातम्या, तीव्र स्पर्धा ह्यामुळे ह्या कंपनीचा शेअर्स 101 रुपयापासून खाली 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 येत गेला आणि तो खाली आल्यानंतर समजा एक 5 रुपयाला आल्यानंतर किंवा 10 रुपयाला आल्यानंतर बाजारात तीव्र अफवा उठत गेल्या की हा शेअर्स 5 रुपयावरून पुन्हा 101 रुपयाला जाणार. त्यामुळे हे ट्रॅपमध्ये सामान्य जनता अडकत जाते आणि अशा म्हणजे एकदम अयोग्य कंपनीत आपल्या सामान्य गुंतवणूकदारांची रक्कम गुंतली जाते. का तर ह्यो फक्त 101 रुपयाचा शेअर्स 10 रुपयेवर किंवा 5 रुपयेवर किंवा 1 रुपयेवर आलाय आणि तो पुन्हा 101 रुपयेवर जाणार. ह्या अफवांमुळे त्याच्या ट्रॅप होऊन सामान्य जनता अडकली जाते. म्हणजे थोडक्यात काय तर मित्रांनो लक्षात घ्या, शेअरच्या किमतीवरून तो शेअर्स चांगला आहे की वाईट आहे हे कधी ठरवायचे नसते. तर त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास म्हणजे ते नेट प्रॉफिट, 5 वर्षाचा net profit, share holding pattern ह्या गोष्टीसुद्धा पाहणे गरजेचे असते. म्हणजेच काय तर शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार जरी बघितलं तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी एकदम अयोग्य आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की GTL Infra ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत तोटा कमवणारी कंपनी, म्हणजे नफा काहीच नाही, उलट त्या कंपनीच्या एकूण भांडवलातील रक्कम तोट्याच्या रूपात नष्ट होत आहे. म्हणजे ही कंपनी आता एकदम रसातळाला गेलेली कंपनी आहे. तर मित्रांनो, ह्या कंपनीत रक्कम गुंतवली, समजा आता 1 रुपया 38 पैशाला आहे, ही समजा गुंतवली त्याचे 2 रुपये होऊ शकतात, पण 10 रुपये होणे अशक्य असते. म्हणजे ही ट्रेडिंगसाठी पेनी स्टॉक म्हणून जर पाहिली, ज्या ज्या गुंतवणूकदारांची अशी मानसिकता असती की मी आज घेणार, उद्या विकणार, परत घेणार, परत 4 दिवसांनी विकणार, त्या लोकांसाठी हो शेअर्स बरा असेल. पण दीर्घ मुदतीच्या दृष्टीने जर बघितलं तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. मित्रांनो, GTL Infra ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. तसेच मित्रांनो, आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी सर्व कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा. आता GTL Infra ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, ह्याला मी अयोग्य, पूर्ण अयोग्य कंपनी सांगितलेली आहे. तसेच आपण ऑलरेडी जे इतर कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवलेले आहेत, जे समजा Reliance, TCS, HDFC bank, SBI अशा कंपन्यांचे जे व्हिडिओ बनवलेले आहेत त्याच्याशी हा या कंपनीची तुलना करा, म्हणजे तुम्हाला कळेल की उत्तम कंपनी म्हणजे काय असते आणि अयोग्य कंपनी म्हणजे काय असते. हे तुम्हाला एक स्वतः अभ्यास करण्यासाठी एक मार्गदर्शन ठरेल. मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.